हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी सकाळची सुरुवात तर झाली आहे, पण सकाळची सुरुवात ही मशीनपासूनच झाली, कारण एक साडी आली होती पिकोसाठी, त्याला फक्त पिकोच करायचं होतं, ते पटकन म्हटलं करून द्यावं. आणि मग इथे देवपूजा वगैरे करून छान अशी मी रांगोळी काढून घेतली देवाऱ्याजवळ. आणि बाहेर जी काढली ती मितूनी काढली, बघू शकताय. ती आता सध्या प्रॅक्टिसमध्ये आहे, म्हणजे रांगोळी कशी छान काढता येईल असं तिचं चालू आहे. त्यामुळे सगळीकडं तुम्हाला रांगोळीच रांगोळी दिसेल. त्यानंतर मी आतमध्ये आली आणि स्वराजला शाळेमध्ये ना मी घावणे देणार होती, त्याचंच इथं बॅटर बनवून ठेवलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ आणि पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलं आहे. घावणे वगैरे बनवून झाल्यानंतर ना ही जी साय साठवली ना त्याचं लोणी काढायचं होतं, म्हणून मी ते दोन्ही डबे ना फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेत. एक डीप फ्रीजमध्ये होता आणि एक असाच फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. आता त्या दोन्हीपैकी चांगलं कोणत्या ह्याचं तूप निघते ना ते तुम्हाला, लोणी निघते ना ते तुम्हाला सांगेन मी. आता माझं इथं घावना, सेकंड घावना चालू आहे. एक पहिला बनवला तो स्वराजला खायला दिला आहे. त्यानंतर मग म्हटलं त्याला डब्यासाठी लागणार ते बनवूया आणि मितूसाठी आणि माझ्यासाठी पण बनवून घेतले सगळेच घावणे. आमच्या कोल्हापूरमध्ये ना ह्याला आंबोळी म्हणतात आणि कोकणामध्ये इकडे घावणे म्हणतात, त्याच्यामुळे मला पण सवय झाली घावणे बोलायची आणि हे आम्हाला खूप आवडतं सगळ्यांनाच घरामध्ये. त्यानंतर तेल संपलं होतं ना, स्वराजला म्हटलं काढ पटकन, किटलीमध्ये मी काढून घेते जसं लागेल तसं. हा जो पंप आहे ना, जो तेल काढायचा आहे, तो मी ऑनलाईन मागवला होता मिशोवरून. खूप छान आहे तो, पटकन कोणीही तेल काढू शकतं. अगदी लहान म्हणजे आता स्वराज लहानच आहे, त्यांना जरी काढलं तरी ते न सांडता व्यवस्थित किटलीमध्ये पडून जातं. तर त्यानंतर इथे बघू शकताय सुंदर असे घावणे तयार झालेत आणि त्याला म्हटलं पटकन गरम गरम घावणे खाऊन घे. त्यानंतर तो शाळेत गेला. मग माझं काम म्हणजे काय, जे आपल्याला लोणी काढायचं होतं ते काढत बसली आहे मी इथे. आणि जे फ्रीझरमध्ये ठेवलेला डबा होता ना तो पूर्ण नॉर्मल झाल्यानंतर ना त्याचं जे लोणी निघतं ना ते खूप छान निघतं.
जे मी भांडं घेतलं होतं ना लोण्यासाठी ते आता भरलं आहे पूर्ण. इथे हे भांडं पण भरलं आहे आणि अजून थोडी साय अशी लावायची आहे, त्याच्यामुळे हे सगळं मी लोणी आहे ना ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करते.
आता तुम्ही म्हणाल की इतकी साय कशी काय तुमची साठते वगैरे. आम्ही जे दूध घेतो ना ते डेअरीमधून घेतो, जिथं प्रॉपर जे सगळे दूधवाले असतात ना, जिथे दूध घालतात तिथून दूध आणतो. त्याच्यामुळे त्याची जाड अशी साय निघते आणि म्हशीच्या दुधाची साय त्याच्यामुळे थोडी जाडच असते. इथे सगळं मी लोणी ट्रान्सफर करून घेते, कारण मग ते दुसरं जे साय आहे ना ती पटकन लावून घेता येईल मला म्हणून.
इतकं सारं लोणी निघाले. आता हे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि मगच कडवायला ठेवणार आहे. आणि इकडे हे ताक जे त्या साईपासून तयार झाले, पण हे ताक काय खाण्यायोग्य नसतं, कारण का ते आता आपण पंधरा वीस दिवस साय साठवलेली असते ना, तर कसं आपण खायचं, आणि ते थोडंसं कडवट पण लागतं, त्याच्यामुळे आम्ही नाही खात.
आणि आम्ही घेतो त्या दुधामध्ये ना कोणतीही भेसळ नसते, म्हणजे म्हणतात ना की पाणी वगैरे जास्त प्रमाणात वापरलेलं नसतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी साय आम्हाला मिळून जाते. मी आधी काय करायची, मम्मीकडून तूप वगैरे आणायची, पण आता मी पूर्णपणे बंद केलेलं आहे, कारण आपल्याला स्वतःला पण काढता येऊ शकतं ना, त्याच्यामुळे म्हटलं नको तिच्याकडून आणायला, म्हणून मी स्वतःच घरी काढते. एक पंधरा दिवसाची साय साठवायची आणि असं हे तूप कडवून घ्यायचं. आम्हाला ना कंपल्सरी घरामध्ये तूप हे लागतंच. तूप नसलं की चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, कारण शिरा वगैरे बनवायला तूपच लागतं. तुपाशिवाय म्हणजे शिरा शिरा वाटतच नाही. आणि तेलाचा जरी कधी चुकून बनवला अगदीच तूप नसेल तर अजिबात मुलं खात नाहीत शिरा, त्याच्यामुळे मग तूप हे बनवावंच लागतं. प्रोसेस थोडी मोठी असते पण पर्याय नसतो त्याला, आपल्याला खायचं आहे तर कष्टही घ्यायलाच लागणार. इथे आता हे जवळजवळ चार पाण्याने मी लोणी धुवून घेतलेलं आहे आणि चौथ्या पाण्याला स्वच्छ असं त्याचं पाणी निघालं. असं पाणी निघाल्यानंतरच ते तूप कडवायला ठेवायचं, नाहीतर मग त्या तुपाला थोडा उग्रस वास येतो, त्याच्यामुळे ना स्वच्छ लोणी धुवूनच घ्यायचं. आणि लोणी कडवताना ना त्याच्यामध्ये तूप जेव्हा कडत कडत येतं ना पूर्ण, तेव्हा मग आपली तुळशीची पानं किंवा खाऊचं पान वगैरे टाकू शकतो आपण, पण मी इथे काहीच नाही टाकले, थोडं मीठ टाकलं आहे.
मस्त असं आपलं धुवून झालं हे लोणी. आता मी कडवायला ठेवते.
आता इथे मी तूप लोणी जे आहे ना ते कडायला ठेवले आणि त्याची प्रोसेस चालू झालेली आहे. बघू शकता इथे थोडं थोडं साईडचं लोणी सगळं भांड्यामध्ये वितळून पडतं आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं काम मला करायचं आहे, ते म्हणजे हा फ्रीज जो आहे ना खूप असा बर्फ तयार झाला आहे त्याच्यामध्ये, आणि हाच बर्फ वितळण्यासाठी मी कालपासून ठेवले, पण त्याचा बर्फ अजूनही वितळलेला नाही. त्याच्यामुळे आता मला दिवसभर वाट बघावी लागणार आहे बर्फ वितळण्याची.
सगळं फ्रीजमधलं सामान इथे सगळं काढून ठेवलं आहे. आणि ह्या ज्या काही पिशव्या आहेत ना, त्या पिशव्यांसाठी आता पिशव्यांमध्ये मी साहित्य ठेवायची ना, तर त्यासाठी आता मी कंटेनर मागवणार आहे ऑनलाईन. हे मी आधी छोटे मागवले होते, पण ह्याच्यामध्ये काही भाज्या बसत नाहीत, त्याच्यामुळे मग असं मसाले वगैरे ठेवते मी. आणि इकडे फ्रीज पण रिकामा करून घेतला आहे पूर्ण टोटल. हे कढीपत्ता वगैरे सांडला आहे, ते आता क्लीन करेन मी, तुम्हाला दाखवेनच.
दुपारी अर्धा तास आराम केला आणि म्हटलं जे फ्रीजचे आतमधले जे भांडे आहेत ते धुवून घ्यावे. इथे बघू शकताय सगळे भांडे धुवून झालेले आहेत. का दोन काच आहेत, एक प्लास्टिकची काच आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इथे उन्हाला लावून दिले ते.
तर फ्रीज ना कालपासून डिफ्रोस्ट करायला ठेवलं आहे, म्हणजे जवळजवळ दोन दिवस झाले, कारण आत्ता वाजले पावणे चार, तर अजूनही त्याचा बर्फ वितळलेला नाही. मी तुम्हाला सकाळी दाखवलं कितपत बर्फ आहे ते. तर बर्फ वितळला नाही तोपर्यंत म्हटलं आपलं अर्धवट जे काम राहिले ना गाऊनचं ते करून घ्यावं. बघू शकता इथे हा गाऊन मला पूर्ण करायचाच आहे, आज तर संध्याकाळी न्यायला येणार आहेत, तर मी हा गाऊन कंप्लीट करत बसते. जेव्हा फ्रीजचं होईल ना डिफ्रोस्ट, म्हणजे बर्फ पूर्ण वितळेल ना, तेव्हा मग ते मी पूर्ण करेन.
तर आत्ताच मी स्वराजला शाळेतून घेऊन आले जस्ट, आणि म्हटलं तुम्हाला जो मगाशी गाऊन शिवला होता ना तो दाखवूया. तर असा आहे तो गाऊन. इथे मी बटन शिवणार आहे आणि ही वरती कॉलर, पंचकोनी गळा आणि पाठी असे दोन नॉट आहेत जे की त्यांना पाहिजे होत्या म्हणून लावल्यात. आणि त्यांचाच एक दुसरा गाऊन हा पण मीच शिवलाय आणि पाठी अशा नॉट ठेवल्यात.
संध्याकाळ होत आली तरीसुद्धा थोडा थोडा बर्फ अजून वरती शिल्लक आहे ट्रेच्या वरती, तो अजून काही निघाला नाही. तोपर्यंत म्हटलं फ्रीज पूर्ण क्लीन करून घ्यावा. मी तर विम बार आहे ना तोच वापरला आहे आणि कात्याने स्वच्छ असं घासून घेतलं आहे. त्यानंतर नायलॉनचे जे आपले पीस असतात ना ब्लाऊज पीस, त्याच्याने स्वच्छ असं पुसून घ्यायचं. जवळजवळ तीन चार वेळा असं स्वच्छ पाण्याने मी पुसून घेतलेलं आहे फ्रीज आणि बघू शकता इतका सुंदर दिसतोय ना की काय सांगू. त्यानंतर मग मला एका ठिकाणी पूजेला जायचं होतं. फ्रीज वगैरे क्लीन झाल्यानंतर किचनची फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मी शेजारीच आमच्या पूजा होती तिकडे गेली होती. इथे नमस्कार वगैरे केला सासूबाईंनी, त्याच्यानंतर मितूनी गेला आणि त्याच्यानंतर मी केला. नमस्कार केल्यानंतर तीर्थप्रसाद घेतला आणि घरी आलो निघून.
कारण जास्त वेळ काय तिथं बसलो नाही, कारण पाच एक मिनटाचंच काम होतं. त्या वहिनी म्हणत होत्या की इतका वेळ का झाला यायला म्हणून, पण म्हटलं आता घरातली कामं तर उरकायला हवेत ना. माझ्या फ्रीजमुळं ना अख्खा दिवस माझा गेला आहे. तिथून मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर फ्रेश व्हायला पण टाईम नाही मिळाला मला. त्या वहिनींचा फोन आला होता की गाऊनला बटन वगैरे लावून ठेवा, मग मी ते लावून ठेवले आणि मग त्या ते गाऊन घेऊन गेल्या. त्यानंतर मग फ्रीजचं जे सामान मी बाहेर गॅलरीमध्ये सुकायला ठेवलं होतं ना ते मी आतमध्ये घेतलं आणि पूर्ण सेट करून घेतलं. आणि जे फ्रीजमध्ये ते ठेवायचं जे भाजी वगैरे होती ना ती पूर्ण ठेवून घेतली, नंतर मग गडबड नको. आणि मग संध्याकाळी जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवलो. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटू.